हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह आहात ना? पॉझिटिव्हच असलं पाहिजे बरं का, कारण तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तर तुमच्या सगळ्या गोष्टी कशा छान पॉझिटिव्ह होतात, हो ना? तर आज मी तुमच्यासोबत एक मस्त असा इंटरेस्टिंग डाएट प्लॅन घेऊन आलेली आहे, जो जर तुम्ही कंटिन्यू फॉलो केला 10 दिवसांसाठी तर 10 दिवसात तुम्ही 10 किलोपर्यंत आरामात वजन कमी करू शकाल. तर हो, अर्थातच तुम्हाला या डाएट प्लॅनचे काही रूल्स आहेत, ते सुद्धा फॉलो करावे लागतील. 10 पैकी 10 जरी कमी नाही झालं तर किमान 5 ते 6 किलो तर तुम्हाला नक्कीच कमी झालेला दिसेल आणि तुमच्या वजनात झालेला बदल तुम्हाला 10 दिवसांमध्येच दिसून येईल. ठीक आहे, तर डाएट प्लॅन सुरू करायच्या आधी तुम्हाला मी काही गोष्टी सांगते, त्या तुम्ही जर फॉलो केल्या तर तुम्हाला नक्कीच चांगला रिझल्ट मिळेल. ठीक आहे, तर आता मी याच्या आधीसुद्धा भरपूर इंटरमिटंट फास्टिंग असतील, सेलिब्रिटी इन्स्पायर्ड डाएट प्लॅन असतील किंवा 15 दिवसांमध्ये तुम्ही कसं वजन कमी करू शकता, 7 दिवसांचा डाएट प्लॅन, असे भरपूर असे व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर ते सुद्धा खूप जास्त इफेक्टिव्ह आहेत. तर ते सुद्धा तुम्हाला चेक करायचे असतील तर चॅनलवरती ते अवेलेबल आहेत, लिंकसुद्धा तुम्हाला मी देते, तर ते सुद्धा जाऊन तुम्ही चेक करा. तर आजचा जो डाएट प्लॅन आहे तो तुम्हाला पूर्ण 10 दिवस एकदम फॉलो करायचा आहे. कुठेही तुम्हाला रूल्स त्याचे ब्रेक करायचे नाही आहेत. तुम्हाला चहा कॉफी अजिबात 10 दिवसांसाठी तरी किमान घ्यायची नाही आहे. कसलीच तुम्हाला शुगर म्हणजे कसलंच गोड अजिबात तुम्हाला खायचं नाही आहे. बाहेरचं अन्न खायचं नाही आहे, फास्ट फूड वगैरे असतं ते खायचं नाही आहे, तरच तुम्हाला रिझल्ट मिळेल. नाहीतर तुम्ही नंतर म्हणाल मग आम्हाला रिझल्ट मिळाला नाही, तर तसं चालणार नाही. तुम्हाला हे संपूर्ण फॉलो करावं लागेल, तरच तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. ठीक आहे, तर मग तुम्हालासुद्धा जर 10 दिवसांमध्ये 10 किलोपर्यंत वजन कमी करायचं असेल तर आता जो मी डाएट प्लॅन तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो तुम्हाला फॉलो करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत पाहावा लागणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत पाहिला तरच सगळे डिटेल्स तुम्हाला क्लिअर होतील. आणि अर्थातच कोणताही डाएट प्लॅन, कोणतीही गोष्ट फॉलो करायच्या आधी तुमच्या डॉक्टरसोबत कन्सल्ट करा, मगच तुम्ही फॉलो करा. कारण प्रत्येकाचा बॉडी टाईप हा वेगळा वेगळा असतो, प्रत्येकाचं जे डायजेशन प्रोसेस असते किंवा बॉडीचं जे काही प्रोसेस असते प्रत्येकाची वेगळी असते. प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट सूट होईल असं नाही आहे. जसं प्रत्येकाच्या स्किननुसार प्रोडक्ट वेगवेगळे असतात तसं बॉडीचंसुद्धा प्रत्येकाचा टाईप वेगळा असतो. त्यामुळे तुमच्या डॉक्टरसोबत कन्सल्ट केल्याशिवाय तुम्हाला डायबेटिक वगैरे असेल किंवा कोणताही आजार असेल तर तुम्ही आधी तुमच्या डॉक्टरांना विचारा, मगच हा डाएट प्लॅन तुम्ही फॉलो करा. ठीक आहे, तर चला मग सुरुवात करूया आपल्या मॉर्निंग ड्रिंकपासून. तर मॉर्निंगमध्ये तुम्हाला 2 ऑप्शन देणार आहे. जसं की सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं डिटॉक्स ड्रिंक म्हणजे लेमन वॉटर, ज्याच्यासाठी तुम्हाला 1 ग्लास गरम पाणी पाहिजे, कोमट पाणी, त्याच्यामध्ये अर्धा लिंबू तुम्हाला पिळून घ्यायचा आहे आणि अर्थातच ते पाणी तुम्ही डिटॉक्स ड्रिंक म्हणून पिऊ शकता. किंवा तुम्हाला सेकंड ऑप्शन आहे तो म्हणजे अजवाईन जिरा वॉटर. तर तुम्हाला त्यासाठी अजवाईन आणि जिरा रात्रभर भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी तेच पाणी गरम करून तुम्हाला ते प्यायचं आहे डिटॉक्स ड्रिंक म्हणून. त्याच्यामुळे तुमच्या बॉडीतली पूर्ण जे टॉक्झिन्स असतील ते बाहेर पडणार आहेत, संपूर्ण बॉडी डिटॉक्स होते आणि वेट लॉससोबत फॅट लॉससुद्धा फास्ट फास्ट होते आणि ही प्रोसेस मॉर्निंगपासूनच सुरू होते. म्हणून डिटॉक्स ड्रिंक अजिबात तुम्ही स्किप करायचं नाही आहे. एखाद वेळी जर डिटॉक्स ड्रिंक तुम्हाला घ्यायला नाही जमलं तर गरम पाण्याचा ग्लास तरी तुम्हाला घ्यायचाच घ्यायचा आहे. ते अजिबात स्किप झालं नाही पाहिजे, कारण ते तुमच्या बॉडीला जास्तीत जास्त डिटॉक्स करायला आणि फॅट लॉस करायला, चरबी वितळवायला मदत करतं. तर हे झालं तुमचं डिटॉक्स ड्रिंक. डिटॉक्स ड्रिंक घेतल्यानंतर तुम्हाला वर्कआउट करायचं आहे, वॉक करायचं आहे. किमान तुम्हाला 30 मिनिट तरी वॉक करायचं आहे. 45 मिनिट केलं तर वेल अँड गुड, म्हणजे 1 तास जर तुम्हाला जर दिवसभरातला स्वतःसाठी काढता येत असेल तर 1 तास तुम्ही स्वतःला दिलाच पाहिजे व्यायामासाठी, कारण त्यानंच तुम्हाला जास्त चांगला रिझल्ट मिळतो. व्यायामामुळे तुमची बॉडी खूप स्ट्रेच होते, स्ट्रॉंग होते आणि तुमची हेल्दी म्हणजे चांगलं तुम्हाला जे एनर्जेटिक फील होतं ना ते व्यायामामुळं होतं. डाएटसोबत जर व्यायामसुद्धा फॉलो केला तर एकदम बेस्टच आहे. तर तुम्ही कमीत कमी 1 तास स्वतःसाठी दिवसातला काढा, त्याच्यामध्ये तुम्ही व्यायाम करा, वॉक करा किंवा होममेड कोणत्या एक्सरसाइज असतील ज्या आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत त्या फॉलो करा. सिम्पल सिम्पल गोष्टी आहेत, भरपूर मी शेअर केलेल्या आहेत, त्याचे लिंकसुद्धा एक्सरसाइजचे देते तुम्हाला वाटलंच तर, किंवा चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता, भरपूर एक्सरसाइजचे सुद्धा व्हिडिओ आहेत. तर आता ब्रेकफास्ट, तर ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे, तर ब्रेकफास्टमध्ये तुम्ही ओट मिल्क विथ फ्रूट्स घेऊ शकता. ठीक आहे, तर ही ओट मिल्क विथ फ्रूट्स कशी तयार करायची, तर हा एक बेस्ट ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे. जर तुम्ही ऑफिस गोईंग असाल किंवा हाऊसवाईफ जरी असाल किंवा कॉलेज गोईंग जरी असाल ना, तरीसुद्धा तुम्ही हा ब्रेकफास्ट इझिली प्रिपेअर करू शकाल. त्याच्यासाठी तुम्हाला लो फॅट मिल्क किंवा आल्मंड मिल्क घ्यायचं आहे, जे तुम्हाला हा ब्रेकफास्ट रात्रीच प्रिपेअर करून ठेवायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला 30 ग्रॅम ओट्स घ्यायचेत. ठीक आहे, 30 ग्रॅम ओट्स घ्यायचे, त्याच्यामध्ये मिल्क ॲड करून ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये चिया सीड्स ॲड करून ठेवायचेत आणि ते तुम्हाला तसंच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. ते सकाळपर्यंत सगळं फुलतं, ओट्स वगैरे चांगले फुलतात नंतर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी जेव्हा तुम्ही ब्रेकफास्ट करणार असाल तेव्हा त्याच्यावरती तुम्हाला जे आवडीचे फ्रूट्स आहेत ते फ्रूट्स कट करून त्याच्यावरती ॲड करायचे आहेत आणि तो तुम्हाला ब्रेकफास्ट सकाळी घ्यायचा आहे. यालाच तुम्ही ओट्स फ्रूट्स मील म्हणू शकता. ते तुम्ही घेऊ शकता रोज ब्रेकफास्टमध्ये. इझी आहे आणि तुम्हाला 10 दिवस फॉलो करायला खूप सोपीसुद्धा आहे. आणि नेक्स्ट जो तुमचा ऑप्शन आहे तो म्हणजे 2 बेसन चिला. तुम्ही ब्रेकफास्टमध्ये 2 बेसनच्या पोळ्या, आपल्या भाषेमध्ये आपण त्याला पोळ्या म्हणू शकतो, बेसनाच्या पोळ्या ज्या आपण चपातीसोबत वगैरे पण खातो. पण तुम्हाला इथे चपातीसोबत ब्रेकफास्ट करायचा नाही आहे, तुम्हाला फक्त बेसन पोळी खायची आहे. त्याच्यामध्ये फुल ऑफ व्हेजिटेबल्स टाका तुमच्या आवडीचे भरपूर, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त हेल्थ बेनिफिट्स ॲड होतील. आणि सॅलड वगैरे ॲड केलं तर मग नक्कीच त्याच्यामध्ये फायबर्स वगैरे मिळतील, प्रोटीन्स मिळतील भरपूर प्रमाणात. आणि बेसनामध्ये ना कॅलरीज खूप कमी असतात, त्यामुळे मग तुमचा छान असा full filling breakfast with low calories होऊन जाईल. ठीक आहे, तर हे 2 ऑप्शन्स तुम्हाला होते ब्रेकफास्टचे. त्यानंतर मग तुम्हाला मध्ये आधे जेव्हा मिड मॉर्निंगला, मिड नून म्हणू शकतो, मिड मॉर्निंग, जेव्हा तुम्हाला भूक लागेल किंवा भरपूर काहीतरी खाऊ वाटेल पुन्हा एकदा, तेव्हा तुम्हाला कोकोनट वॉटर किंवा ताक प्यायचं आहे. ठीक आहे, कोकोनट वॉटर आणि ताक हे का, तर आता सध्या चालू आहे उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये जर बॉडी चांगली हायड्रेट करायची असेल आणि बॉडीला चांगलं थंड ठेवायचं असेल, उन्हाळ्यामध्ये भरपूर वेळा उष्णता वगैरे होते, तर ताक आणि जर तुम्ही कोकोनट वॉटर डेली घेतलं ना तर तुम्हाला बॉडी खूप हायड्रेट राहते, वेट लॉससुद्धा होतं आणि तुमचं पोटसुद्धा भरतं, मध्ये आधी एक्स्ट्रा खाण्याची क्रेविंग्ज होत नाही. आणि जेव्हा जेव्हा एक्स्ट्राची भूक लागते असं वाटेल ना तर भरपूर पाणी प्यायचं आहे. पाणी तुम्हाला 3 ते 4 लिटर पाणी दिवसभरात प्यायचंच आहे. भरपूर पाणी प्या, म्हणजे भरपूर छान बॉडी हायड्रेट राहते, डिटॉक्स होत राहते त्यामुळे. ठीक आहे, हे दोन्हीसुद्धा ऑप्शन जर तुम्हाला नको असतील तर तुम्ही एक बाऊल भरून वॉटरमेलन, मस्क मेलन म्हणजेच तुम्ही कलिंगड घेऊ शकता बाऊल भरून, किंवा मस्क मेलन म्हणजे टरबूज घेऊ शकता, कुकुंबर घेऊ शकता म्हणजे काकडी घेऊ शकता मिड मॉर्निंगसाठी तुम्हाला, ज्याने तुमची बॉडी खूप हायड्रेट होणार आहे आणि फायबरयुक्त गोष्टी आहेत, सॅलड वगैरे खाल्लं, काकडीमध्ये भरपूर वॉटर इंटेक असतो, तर चांगल्या आहेत तुमच्या शरीरासाठी, शरीरातलं टॉक्झिन्स बाहेर टाकण्यासाठी. तर यानंतर तुमचा लंच तुम्हाला 2 ते 2:30 वाजेपर्यंत कंप्लीट करायचा आहे. तर लंचमध्ये तुम्हाला काय ऑप्शन्स आहेत ते तुम्हाला सांगते. तर लंचमध्ये तुम्हाला सगळ्यात पहिला ऑप्शन आहे तो म्हणजे राजमा चावल आणि सॅलड. त्याच्यासाठी तुम्हाला राजमाची भाजी घ्यायची आहे, त्याच्यासोबत तुम्ही राईस घ्यायचा आहे. ब्राऊन राईस असेल तर उत्तमच, नसेल अवेलेबल तर व्हाईट राईस घ्यायचा आहे. 2 ते 6 चमचे राईस असला पाहिजे, म्हणजे एक छोटी वाटी. जास्त राईस खायचा नाही आहे, राजमा जास्त खायचा आहे, राईस कमी खायचा आहे. ठीक आहे, म्हणजे भाजी जास्त भात कमी अशा पद्धतीने. त्याच्यासोबत फुल बाउल भरून तुम्हाला वेगवेगळं सॅलड घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये गाजर, काकडी असेल, कुकुंबर असेल, सॉरी काकडी असेल. त्यानंतर मग पहिला ऑप्शन तर राजमा, ब्राऊन राईस घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये राजमा चावल आणि सॅलड. हा झाला तुमचा पहिला ऑप्शन राईस लवरसाठी. आता दुसरा ऑप्शन जो आहे रोटी लवरसाठी आहे. ज्यांना राईस आवडत नाही, रोटी आवडती, तर त्यांनी कशाची रोटी बनवायची? मल्टीग्रेन रोटी बनवायची आहे. किंवा मग मल्टीग्रेन रोटी नसेल तर भाकरी वगैरे आपल्या इथे भरपूर प्रमाणात खाल्ली जाते. तर तुम्ही ज्वारीची, बाजरीची, तर सध्या कसं आहे उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये ज्वारीची भाकरी खायची आणि थंडीच्या दिवसांमध्ये बाजरीची भाकरी खायची, कारण बाजरी उष्ण असते आणि उन्हाळ्यामध्ये त्याच्यापासून तुम्हाला हीट होऊ शकते. त्यामुळे तांदळाची किंवा तांदळाची नकोच शक्यतो, कारण तांदूळ नाही खायचा आणि तांदळाची भाकरी खायची, त्यापेक्षा ज्वारीची भाकरी बेस्ट आहे. किंवा नाचणीची खाऊ शकता, तीसुद्धा चांगली आहे वेट लॉसमध्ये. तर तुम्ही भाकरी खावा किंवा मग मल्टीग्रेन रोटी खावा, चपाती खायची नाही आहे. तर ते दोन्हीमधली तुम्ही कोणतीही भाकरी खा किंवा मग मल्टीग्रेन आट्याची रोटी खाऊ शकता. आणि त्याच्यासोबत तुम्हाला कोणतीही घरात जी भाजी बनते ती भाजी खायची आहे आणि फुल बाउल तुम्हाला सॅलड खायचं आहे. तर हा आहे तुमचा दुसरा सेकंड ऑप्शन लंचसाठीचा. ठीक आहे. थर्ड ऑप्शन आहे त्यांच्यासाठी त्यांना हे दोन्हीसुद्धा खायचं नाही, त्यांनी मग फक्त सॅलडचा बाउल तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला सॅलड आवडत असेल त्याच्यामध्ये व्हरायटी ऑफ सॅलड्स तुम्ही ॲड करू शकता. भरपूर काकडी, गाजर, कोबी असतो, फ्लॉवर, ब्रोकोली वगैरे किंवा बीट असतं. तर असे भरपूर सॅलडमध्ये तुम्ही बाउल फुल भरून तुम्ही ते खाऊ शकता लंचमध्ये. तर हे तुमचे 3 लंचसाठीचे बेस्ट ऑप्शन आहेत, ज्याने तुम्हाला खूप जास्त फुलफिलिंगसुद्धा वाटेल, पोटसुद्धा चांगलं भरणार आहे आणि एक्स्ट्राची क्रेविंग अजिबात होणार नाही आहे, पोट मस्त भरणार आहे. ठीक आहे. यानंतर तुम्हाला इव्हनिंगला एक छान असं ड्रिंक घ्यायचं आहे, जे आहे पुदिना आणि लेमनचं डिटॉक्स ड्रिंक. ठीक आहे. म्हणजे मिंट लीव्ज आणि त्याच्यामध्ये लेमन ॲड करायचं आहे आणि ते ड्रिंक तुम्हाला एक ग्लास प्यायचा आहे. त्याच्यासोबतच तुम्ही 5 बदाम भिजवत ठेवा आणि 2 अक्रोड भिजवत ठेवा, ते खायचेत. 10-15 मिनटं भिजवत ठेवलं तर बदामाची सालसुद्धा आरामात निघून जाते. तर ते तुम्हाला खायचं आहे इव्हनिंग स्नॅक्समध्ये. ठीक आहे. आणि मग नंतर इव्हनिंग झाली, आता सकाळचा ब्रेकफास्ट झाला, लंच झाला, इव्हनिंग स्नॅक्स झाली, मस्त असा चांगला दिवस आपला गेलेला आहे. त्यानंतर आपला उरलेला आहे तो फक्त डिनर. तर डिनरमध्ये सुद्धा आपल्याला मी नेहमी तुम्हाला सांगत असते, तर तुम्ही म्हणाल ही सारखं सारखं तेच सांगते, पण आता प्रत्येकजण वेगवेगळे लोक व्हिडिओ बघत असतात, तर प्रत्येकाला डिटेल आणि चांगली माहिती मिळाली पाहिजे व्यवस्थित अशी, म्हणून पुन्हा सांगते. रात्रीच्या वेळी जरी तुम्ही नॉर्मल आहार जरी दिवसात खात असाल तरी कधीही रात्रीच्या वेळी खूप लो कॅलरीजवाल्या गोष्टी खायच्या, जेणेकरून रात्रीच्या वेळी आपली जी डायजेशनची प्रोसेस असते, जे आपलं पचनक्रिया असते ती खूप स्लो होत असते आणि पचनक्रिया स्लो होत असते, आपला शरीर जे असतं ते झोपलेलं असतं, त्यामुळे मग फॅट साठण्याची खूप शक्यता असते. म्हणून लो कॅलरीज खाल्ल्या तर त्या आणि अशा हेल्दी गोष्टी खाल्ल्या तर त्या लवकर डायजेस्ट होतात आणि त्याचं सकाळी जे टॉक्झिन्स असतं ते बाहेरसुद्धा पडतं. त्यामुळे रात्रीच्या वेळी कधीही लो कॅलरीज प्रेफर करायच्या. ठीक आहे. तर काय खायचं मग रात्रीच्या वेळी डिनरमध्ये ते तुम्हाला सांगते. एकतर तुम्ही बाउल भरून ग्रिल्ड ब्रोकोली खाऊ शकता, ठीक आहे. किंवा मग त्याच्याऐवजी तुम्हाला जर ब्रोकोली किंवा ग्रिल्ड वगैरे आवडत नसेल तर तुम्ही एक व्होल मीडियम साईजचं पायनॅपल आहे ते खाऊ शकता. ठीक आहे. हा झाला तुमचा फर्स्ट ऑप्शन. सेकंड ऑप्शनमध्ये तुम्ही घेऊ शकता 1 ते 2 मूगडाळीचे चिले. मूगडाळ असेल किंवा फुल हिरवे मूग असतील तर आता जर तुम्ही मूग डाळीचे चिले खाणार असाल किंवा मुगाचे चिले खाणार असाल, म्हणजे मुगाचे जे त्याला आपण काय म्हणू शकतो, पोळी म्हणू शकतो, जर ते खाणार असाल तुम्ही तर त्याच्यासाठी तुम्हाला आधी प्रिपेअर व्हावं लागेल. ठीक आहे. आता पहिला जो ऑप्शन होता तो कोणीही इझिली करू शकतं, जे ऑफिस गोईंग गर्ल असतील किंवा हाऊसवाईफ जरी असतील किंवा कॉलेज गोईंग गर्ल असतील, इझिली तुम्ही प्रिपेअर करू शकता असा तो ऑप्शन आहे डिनरचा. पण सेकंड ऑप्शनसाठी तुम्हाला ऑलरेडी आफ्टरनूनमध्ये दुपारी तुम्हाला डाळ किंवा मूग असतील ते भिजत घालावे लागतील रात्रीच्या जेवणासाठी, तरच ते रात्री तुम्हाला प्रिपेअर करू शकाल. कारण ते जर भिजत नाही घातलं तर त्याच्यापासून ऑन the spot काहीच बनत नाही किंवा ते लगेच प्रिपेअर होत नाही. ते भिजत घातल्याशिवाय मूगडाळीचे चिले वगैरे बनत नाही. ठीक आहे. तर कसे बनवायचे, तर तुम्हाला ते भिजत घालायचं आहे 4 तास, मिनिमम 3 ते 4 तास भिजत ठेवायचं, म्हणजे ते चांगले फुलतात. ठीक आहे. आता घ्यायचे किती, तर 30 ग्राम घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये 2 मुगडाळीचे चिले बनतील एवढेच. तर एक्स्ट्रा झालं तरी घरातलं कोणीही खाऊ शकेल, पण तुम्हाला त्याच्यातले 2च खायचे आहेत, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तर भिजत घातलेली जी डाळ असते त्याच्यामध्ये तुम्हाला हिरवी मिरची ॲड करायची, लसूण घाला, आलं घाला किंवा कोथिंबीर घाला थोडीशी आणि कढीपत्ता वगैरे घालू शकता. ते तुम्हाला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी अशी थिक असली पाहिजे, खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही. ठीक आहे. आणि नॉनस्टिक पॅनवरती शक्यतो बनवा, कारण चिकटणार नाही, नाहीतर मग एकदा चिकटून बसलं तर मग झालाच तुमचा डिनर. त्यामुळे मग व्यवस्थित त्याला थोडंसं किंचितसं ऑइल ग्रीस करायचं, खूप ऑइल वापरायचं नाही कोणत्याही गोष्टीमध्ये, कमीत कमी ऑइल खाण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मग ऑइल ग्रीस करायचं, त्याच्यावरती तो चिला आपल्याला लावायचा आहे, म्हणजे व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये भाज्या वगैरे ॲड करू शकता तुम्ही, पण भाज्या ॲड केल्या याच्यातच तर ते चिकटून बसेल. तुमच्याकडे जर प्रॉपर तवा असेल तर भाज्या त्याच्यातच ॲड करा, म्हणजे तुमच्याकडे कोणतेही व्हेजिटेबल्स असतील ते, किंवा मग तुम्ही सरळ व्हेजिटेबल्स सॉटे करून सॅलड म्हणून ते तुम्ही 2 मुगडाळीचे चिले किंवा 2च्या जागी एकच घ्या आणि बाऊल भरून सॅलड घ्या त्याच्यासोबत. तर हा छान आणि खूप हेल्दी, खूप लो कॅलरीजचा तुमचा डिनरचा ऑप्शन आहे. तर अशा पद्धतीने 2 छानसे डिनर तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. तर झाला आपला डिनर.
त्यानंतर उरतं ते आपलं फक्त बेड टाईम ड्रिंक. तर बेड टाईम ड्रिंकमध्ये तुम्ही रेडीमेड जे मिळतात, कॅमोमाईल टी असतं किंवा माचा टी असतं, त्याच्यातलं दोन्हीतलं कोणताही टी तुम्ही झोपायच्या आधी 15-20 मिनिट घेऊ शकता. रेडीमेडवाला बाहेर मार्केटमध्ये अवेलेबल असतं. जर तुम्हाला ते नसेल घ्यायचं तर त्याच्याऐवजी तुम्ही अजवाईन आणि जिराचं जे वॉटर असतं तेच थोडंसं वेळ उकळायचं आहे, अजवाईन जिरा टाकायचा त्याच्यामध्ये, उकळून घ्यायचं आहे आणि तेच ग्लासभर पाणी तुम्ही झोपायच्या 15-20 मिनिट आधी घेऊ शकता. तर हे 3-4 ऑप्शन आहेत तुमच्यासाठी बेड टाईम ड्रिंकसाठी. तर बेड टाईम ड्रिंक पिल्यानंतर तुमची बॉडी दुसऱ्या दिवशी इतकी छान डिटॉक्स होईल ना, म्हणजे इतकं तुमच्या शरीरातलं टॉक्झिन्स बाहेर पडेल, बॉडी पूर्ण साफ होऊन जाईल, पोट इतकं साफ होईल छान की पोट असं हलकं फुलकं वाटेल. म्हणजे पोटात जी सूजन असते बॉडीवर चढलेली ना, ती तुम्हाला लवकरात लवकर कमी झालेली दिसेल. आणि 10 दिवसामध्ये तुम्हाला इतका बेस्ट रिझल्ट मिळेल ना, 5 ते 7 किलोपर्यंत तर हा डाएट प्लॅननं तुमचं आरामात वजन कमी होईल. कारण हा खूप लो बजेट आणि लो कॅलरीजवाला डाएट प्लॅन आहे, जो बेस्ट आहे तुम्हाला वेट लॉस करण्यासाठी, क्विक वेट लॉस करण्यासाठी. तर नक्की तुम्हाला हा वेट लॉस आवडला असेल, पूर्ण चांगले डिटेल्स तुमच्यासोबत शेअर केलेत. फॉलो करायच्या आधी नक्कीच डॉक्टरांसोबत सल्ला घ्या, मगच फॉलो करा, कारण बॉडी टाईप प्रत्येकाचा वेगळा असतो, मी नेहमी सांगत असते. त्यामुळे नक्की डॉक्टरांशी सल्ला घेऊन मगच फॉलो करा. तर मग व्हिडिओ जर आवडला असेल, भरपूर व्हिडिओज आहेत ते सुद्धा चेक करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही रेडी आहात का हा डाएट प्लॅन फॉलो करण्यासाठी. कोण कोण फॉलो करणार आहे ते मलासुद्धा कळेल, मलासुद्धा कळेल की कोण कोण माझ्या व्हिडिओजमधून मोटिवेट होत आहे. तर आणि अर्थातच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिली मेंबर्ससोबत नक्की हा डाएट प्लॅन शेअर करा, जे वजन कमी करू इच्छित आहेत, ज्यांना त्यांचं वजन फास्ट लॉस करायचं आहे, क्विक लॉस करायचं आहे, तर त्यांच्यासोबत हा डाएट प्लॅन नक्की शेअर करा. आणि अर्थातच आता उन्हाळा चालू आहे, समर सीझन चालू आहे, तर या डाएट प्लॅनसोबत तुम्हाला 3 ते 4 लिटर पाणी दिवसभरात प्यायचं आहे. जेव्हा जेव्हा भूक लागल्यासारखं वाटेल भरपूर पाणी प्या, बॉडी चांगली हायड्रेट राहू दे, थंड राहू दे, म्हणजे तुम्हाला कोणताही हार्मोनल इम्बॅलन्स होणार नाही, पिंपल्स वगैरे येणार नाहीत, हीट होणार नाही कसल्याही पद्धतीची. तर भरपूर पाणी पिलं पाहिजे, ठीक आहे. तर हेच सगळं रुटीन तुम्ही 10 दिवस फॉलो करून बघा आणि फॉलो केल्यानंतर माझ्यासोबत रिझल्ट शेअर करायला अजिबात विसरू नका. चला मग तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, हेल्दी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला मग बाय.